नमस्कार मंडळी, मी मिस्टर टोचणे पुस्तकाच्या कोपऱ्यातून ह्या पॉडकास्टमध्ये तुमचं परत एकदा स्वागत. आज pawankhind या पुस्तकातून आपल्या भेटीला येत आहेत विठोजी. विठोजींना पहिला प्रश्न, विठोजी, हा भूताचा बुरुज हे नेमकं प्रकरण काय आहे? महाराजांनी नवीन गडाचं जसलोडगड नाव बदलून मोहनगड ठेवलं आणि म्याच किल्लेदार होतो. महाराज म्हणलं मला गड बघायचा आहे, मला गड फिरायचा आहे. बाजी म्यान महाराज गड फिरत होतो. महाराजांना पाण्याचं टाकं दाखवलं, घोड्याचं टाकं दाखवलं, समद दाखवत होतो. महाराजांची नजर भूताच्या बुरुजाकडे गेली. ह्या बुरुजावर पहारेकरी नाहीत? म्या म्हणलं महाराज ह्यो भूताचा बुरुज आहे. रोज रातच्याला तिथं मला लिंबू फोडून उलट ठेवावं लागतं या, नाहीतर रातच्याला रडण्याचा आवाज काय येतो, तिवट्या काय फिरत्यात. महाराज काय म्हणतात, म्हणतात त्यांना रातच्याला आई भवानी स्वप्नात आली होती आणि हे फोडाय सांगितलंय म्हणतात. मी त्यांना कितींदा समजवण्याचा प्रयत्न केला, पण राजांसमोर आमचं काय चालतंय बाई तवा. आणि मग चार पाच पोरांना घेतलं आणि खंडोबाचं नाव घेतलं आणि चांगलं चालू केलं की फोडाया. थोड्या वेळानं ठाणदिशी आवाज आला. आत बघतो तर काय, लेका मोहरांनी भरलेलं दोन दोन पेट्या घावल्या, बरंच सोनं गावलं. न राहून रातच्याला मी बाजी प्रभूंना विचारलं, महाराजांना खरंच भवानी पर्सन आहे काय व? त्यांनी महाराजांना तोच प्रश्न विचारला. आणि महाराज काय म्हणतात, म्हणतात की आम्हाला काही दृष्टांत वगैरे झालेला नाही. ही दृष्टी त्यांना भेटली होती दादोजी कोंडदेव यांच्याकडनं. म्हणतात काय, चाणक्य काळापासून राजनीतीत ही गोष्ट गडाचा खजिना जेव्हा सुरक्षित ठेवायचा असतो तेव्हा असंच काहीतरी बोललं जातं. भूताचा बुरुज, वेताळ बुरुज, सैतान बुरुज असंच नाव ठेवलं जातं. तेव्हा माझं डोक्यात काहीतरी शिरलं. हा, मी साठ वर्षाच्या म्हाताऱ्याला त्या तीस वर्षाच्या पोरग्यान मला समजवलं की अनुभवातून काहीतरी शिकता आलं पाहिजे.